सगळीकडे अहंकार माजला होता, सगळीकडे अहंकार माजला होता. भारत भूचारांची क्रांती माझ अत्याचार, भारत भूचारांची क्रांती माझ अत्याचार. हे सुगनाकरच्या पोट जन्मला वीर बिरसा अवतार, हे सुगनाकरच्या पोट जन्मला वीर बिरसा अवतार. अगवा देशम हे अगवा राज, अगवा देशम हे अगवा राज. इंग्रजांनी केला अन्याय हिरबिलाई अधिकार, इंग्रजांनी केला अन्याय हिरबिलाई अधिकार. आदिवासींच्या हक्कास, आदिवासींच्या हक्कास बंडाच पुकार. जागृत केला गुलामीतला बांधला समाज, जागृत केला गुलामीतला बांधला समाज. अगवा देशम हे अगवा राज, अगवा देशम हे अगवा राज. धर्मरक्षणासाठी त्याने पेटवली ती ज्योत, वीर काम ठाकूरड घेऊन भरला अंगी जोश. धर्मरक्षणासाठी त्याने पेटवली ती ज्योत, वीर काम ठाकूरड घेऊन भरला अंगी जोश. दऱ्याखोऱ्यातून उल्लंघनांचा घुमला आवाज, दऱ्याखोऱ्यातून उल्लंघनांचा घुमला आवाज. अगवा देशम हे अगवा राज, अगवा देशम हे अगवा राज. आदिवासींच्या हक्कासाठी लढला रणवीर, झाला जमीन जंगलासाठी त्याने उपसले हत्यार. आदिवासींच्या हक्कासाठी लढला रणवीर, झाला जमीन जंगलासाठी त्याने उपसले हत्यार. फक्त रणजित क्रांती होता जिरेला थोरा माझा, फक्त रणजित क्रांती होता जिरेला थोरा माझा. क्रांतीवीरांच्या चरणी माझे प्रणाम कोटी कोटी, धरती आबाचे नाव गाजतंय साऱ्यांच्याच ओठी. धन्यवाद.